हे बघा मी आता काय बनवत आहे वांग्याचं भरीत, भरीत थोड़ तर अशी चाळणी ठेवून मस्तपैकी मी हे वांग्याचं आता वांगे ठेवून दिले त्याच्यावर आता याचं आपल्याला भरीत बनवायचं काय करायचं असं चाणे ठेवायची आणि थोडं थोडं असं ह्याला फिरवत राहायचं तर कसं होतं फिरवल्यामुळं ना छान असे वांगे सगळ्या भा साईडने भासतात मी ही जी चाणी आहे ना ती स्पेशली चिकनसाठी आणलेली होती तंदुरी चिकन वगैरे बनवण्यासाठी तर भरपूरदा कसं होतं मी काय करते चिकनच्या भाजीला म्हणा किंवा अशा रस्से भाज्यांना जे काळ वाटण वगैरे वा बनायचं असतं ना तर त्या चाळणीवर बनवून घेते याच्यावर कांदे वगैरे ठेवायचे काही पण तुम्ही या ठिकाणी भाजू शकता मस्त अशी ही चाळणी आणलेली आहे तर आता चला मी वांग्याचं भरीत बनवायचे तुम्हाला आता रेसिपी शेअर करणार आहे ब्लॉग लोक, हे जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करा रेसिपी तुम्हाला पूर्ण सांगते म्हणजे हे वांगे जे आहेत ते मस्तपैकी आता मी याला बघा असे भाजून घेतलेत तर आपण का नाही मराठवाड्याचं जे आहे ना मराठवाड्याचं वांग्याचं भरीत त्याची रेसिपी बघणार आहोत तर ते अतिशय सोप्पं असतं त्याच्यामध्ये काहीच असं आवडपणा नाही आणि एकदम साधं सिंपल असतं खाण्यासाठी चव एकदम आणि भारी असते तर तुम्हाला सांगते मी थांब आता हे सध्या थोडं गरम आहे तर मग त्याच्यामुळे मी ठेवलं आहे आत्ताच एकदम गरम हे अगा याला थोडं गारून द्यायचं याची काय असेल घाई नाही की बाबा कारण काय करायचं अगं असं प्लेट घ्यायची हे असं फोडायचं हे फोडलं ना त्याच्यानंतर ह्याच्यात बघायचं काय किडे का ह्याच्यामध्ये आळ्या फिळ्या असलं काय आहे का वगैरे व्यवस्थित ह्यात काही नाही आहे हे बघा चांगलं आहे मस्त आहे एकदम आणि तसंच दुसरं पण करायचं सगळे वांगे असेच बघून घ्यायचे व्यवस्थित कारण ना ह्याच्यामध्ये आळ्या वगैरे असतात आणि मग तसं पण का ते काय मरूनच गेलेलं असतं तेवढ्या उष्णतेमुळं पण ते काय चांगलं नाही आरोग्यासाठी त्याच्यामुळं असं सगळ्या वांग्यांचं बघायचं तर बघा मी चारही वांग्यांचं बघून घेते हे बघा चांगले वांगे वांगे चांगले चांगले आणलेले आहेत मी पण तरी पण ह्याची काळजी घ्यायची कधी पण नेहमी भरीत बनवताना हे बघून घ्यायचं मला कसं होतं थोडासा स्वयंपाकाला जरा उशीर झाल्यामुळं मग मी भरताचं ऑप्शन निवडला हे बघा हे पण वांगं चांगलं आहे तर हे असं काढून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला सांगते एकदम अगदी सोप्पं सगळ्यात असं बनवून बघा तुम्ही एकदा भरीत तुम्हाला एवढं आवडणार की बस ह्याच्यामध्ये काय करायचं लाल तिखट टाकायचं आवडीप्रमाणे तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही टाकू ता शकता आमच्या जास्त तिखट खातात तर मी थोडं जास्त टाकते आणि भरतामध्ये तिखट असं असलं की ते भारी लागतं त्याच्यामध्ये आता तिखट टाकून घेतलं आणि मीठ टाकायचं मीठ पण चवीनुसार तुम्हाला कमी जास्त त्याप्रमाणे टाकून घ्यायचं हे टाकच्यामध्ये का नाही तेल टाकायला विसरायचं नाही तेलाने खूप छान चव येते जास्त तिखट जोपणा असतो तेलामुळं कमी होतो त्याच्यामुळं जर जास्त तिखट नसेल आवडत आणि तिखट जर पडलं तर मिळेल तुम्ही ह्याच्यामध्ये तेलामुळं तो तिखटपणा कमी होतो तर चला आता कंटिन्यू करा हा पुढचा ब्लॉग प्रकारे आपलं मस्तपैकी भरताचं वांग तयार झालेलं आहे अतिशय सोपी रेसिपी आहे ही मराठवाड्याला आमच्या इकडं अशाच प्रकारचं वांग भरताचं बनवलं जातं त्याच्यामध्ये काहीच जास्त प्रकारच्या मसाला पडत नाहीत एवढ्याच वांग भन्नाट असं लागतं छान चवदार तर मंडळी तुम्ही चॅनलवर नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा लाईक कमेंट शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघत राहा खूप छान छान रेसिपी चॅनलवर आहेत धन्यवाद चलो बाय बाय सटाट तयार करून घेतलेलं आहे ही जाऊसाची चटणी भाकरी त्याच्यावर कांदा आणि हे आपलं भारी चलो